SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील कणकुरी येथील 12 वर्षीय मुलासह पांगरी येथील कोरोनाबाधित पतीपत्नी यांनी कोरोनावर मात केली असून कोरोनामुक्त झालेल्या या तिघांना रविवार दिनांक 31 मे रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून या तिघांनाही निरोप देण्यात आला. यावेळी पांगरी येथील दाम्पत्यांनी सर्व डॉक्टर्स, नर्सेस व सफाई कामगारांचे आभार मानले. एकीकडे दिवसागणिक कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या तालुका प्रशासनास डोकेदुखी ठरत असून 1 जून रोजी देखील कोरोनाबाधितांमध्ये 2 रुग्णांची वाढ झाली आहे. त्यात कोरोना तालुक्यातील सर्व भागात शिरकाव करत आहे. या दोन्ही रुग्णांचे मुंबईहून प्रवास झाल्याचे समजते. त्यामुळे आता मुंबईवरून येणाऱ्यांमुळे तालुक्याच्या चिंतेत भर पडत असताना दुसरीकडे मात्र सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या दमदार कामगिरीमुळे पांगरी येथील दाम्पत्य व कणकुरी येथील 12 वर्षीय मुलगा ठणठणीत बरे होत कोरोनामुक्त झाले आहे. त्यामुळे रविवार दिनांक 31 मे रोजी त्यांची घरवापसी करण्यात आली. यावेळी पांगरी येथील दाम्पत्याने आरोग्य विभागाने घेतलेल्या काळजी व योग्य नियोजनाबाबत सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानले. यामुळे सर्व स्तरातून उपजिल्हा रुग्णालयाचे कौतुक होत आहे. तर तालुक्यात इतर ठिकाणाहून येऊन कोरोनाबाधित आढळत असल्याने चिंताही व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
असं वाटलं की खूपच मोठ्या संकटात सापडलो. पण इथं प्रत्यक्ष परिस्थितीत बघितलं तर वाटलंच नाही की आपण कुठं आजारी वगैरे आहे की काय. इथला स्टाफ वगैरे एकदम सहकार्य करणारा होता. इथं जेवण एकदम उत्तम प्रकारे दिलं जात आहे. स्वच्छता एकदम चांगली राखली जाते. बेडमध्ये एक विशिष्ट प्रकारचं जे अंतर पाहिजे ते पण ठेवलं जात आहे. एकदम म्हणजे खाजगी हॉस्पिटलपेक्षाही चांगल्या सुविधा इथं दिल्या जात आहेत. डॉक्टरांचे वेळेवर चेकअप सुरू असतात. नर्स पण नेहमी आमच्यावर नजर ठेवून होत्या. स्वच्छता नेहमी व्यवस्थित सुरू होती. इथून जाताना एकदम आनंद होत आहे.
खूप चांगली ट्रीटमेंट भेटली, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
इथं एकदम खाजगी दवाखान्यापेक्षाही
डॉक्टर मॅडम सर सर्वांची मी खूप आभारी आहे.
1-2 मिनटं थांबा म्हणा, नाही तर.
मुलांनी पण खूप, इथल्या मुलांनी पण खूप सहकार्य केलं. जेवण वगैरे, गोळ्या, औषध आम्हाला सगळं व्यवस्थित भेटलं. मी त्यांची खूप खूप आभारी आहे. Thank you.
Me doctor Nirmala Pawar, Sinnar ग्रामीण रुग्णालय येथे आत्ताच आपण बघितलं की आता 3 कोरोना पॉझिटिव्ह जे पेशंट होते ते उपचारानंतर पूर्णपणे बरे झालेले आहेत आणि आज आपण त्यांना त्यांचे घर वापसी करत आहोत.
या ज्या 3 रुग्णांमध्ये मला विशेष गोष्ट सांगावीशी अशी वाटते, एक महिला आणि तिचे पती हे दोघंही आहेत. त्यामध्ये जे काही पुरुष आहेत त्यांना डायबिटीसचा त्रास होता. याबरोबरच ज्या महिला आहेत त्या 3 महिन्याच्या गरोदर होत्या. तर अशा वेळी थोडं यांच्या उपचारासंदर्भात भरपूर पेच प्रसंग निर्माण झाले, पण आमच्या डॉक्टरांच्या टीमने त्यांना योग्य पद्धतीने ट्रीटमेंट दिली. तसेच आम्ही ऑन कॉल फिजिशियनलाही बोलवत असतो. तर त्या सर्वांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे आणि तीनही पेशंट अत्यंत चांगले, त्यांची प्रकृती सुधारणा झाली असून ते आज घरी जात आहेत. आत्ता आपल्या सिन्नरमधील म्हणजे या DCHC Sinnar येथून आता 7 रुग्ण आतापर्यंत डिस्चार्ज घेऊन गेलेले आहेत. तसेच टोटल तालुक्यातील 12 रुग्णांना आजपर्यंत डिस्चार्ज मिळालेला आहे. या व्यतिरिक्त आता आपल्याकडे 18 आपल्या तालुक्यातील कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण असून 2 रुग्ण हे बाहेर म्हणजेच नाशिक रोड येथील आणि एक संगमनेर येथील आहेत की जे आपल्या इथे डिटेक्ट झालेले आहेत. तसेच आतापर्यंत 20 स्वॅब आपले रिपोर्ट पेंडिंग आहेत आणि 15 सस्पेक्ट केसेस तशा सिन्नर DCHCमध्ये आहेत. तर सर्वांचे रिपोर्ट आपल्याला आता लवकरात लवकर अवेलेबल होतील आणि त्यानुसार आपण पुढची मॅनेजमेंट करत आहोत. मला असं वाटतं जे काही रुग्ण आज बरे होऊन जात आहे तर त्यांनी आपली घरीही काळजी घेणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आज म्हणजे आज जे काही मागच्या 2 आठवड्यामध्ये रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे, त्या संदर्भात सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. करोनाची जशी सुरुवात झाली त्यापासून आपण त्यावेळेपासून आपण सांगत आहोत, हँडवॉशची जी काही सवय आहे ती मात्र सगळ्यांनी आपल्या अंगीकारली आहेच, पण तरी परत एकदा एक रिमाइंडर म्हणून सांगते की हात आपले स्वच्छ धुवा आणि मास्कचा वापर कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्दीचं ठिकाण टाळा, ज्यामुळे आपल्याला आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांनाही त्यापासून धोका निर्माण होणार नाही याची आपण स्वतः काळजी घ्यावी अशी विनंती.